नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर बघा, संपूर्ण योजनाची आपण याच्यामध्ये माहिती घेणार आहोत. काय योजनेच्या तरतूद आहेत, काय आहेत, सर्व आपण पाहणार आहोत. तर बघा, शासन निर्णय बघा, काय शासन निर्णय, शासन निर्णय काय, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता आपण योजनेचा उद्देश पाहूया काय काय आहे. तर तर बघा, इथे योजनेचा उद्देश दिलेला आहे. योजनेचा उद्देश काय आहे की राज्यातील महिला राज्यातील महिला व मुलींना महिला व मुलींना पुरेशा सोयी उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांच्या आर्थिक सामाजिक आणि आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीची सुधारणा करणे. त्यानंतर पुढे काय सांगितलेलं आहे, योजनेचे स्वरूप बघा. योजनेचे स्वरूप काय आहे, इथे योजनेचे स्वरूप दिलेले आहे. बघा, योजनेचे स्वरूप काय आहे, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक असलेल्या थेट आधार लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये थेट लाभ हस्तांतर, डायरेक्ट बेनिफिश बेनिफिट ट्रान्सफर सक्षम खात्यात दरमहा दीड हजार रुपये, किती दरमहा दीड हजार इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये दीड हजारपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. त्यानंतर आता ही योजनेचे लाभार्थी कोण आहे ते आपल्याला पाहिजे आहे. बघा, योजनेचे लाभार्थी कोण आहे, महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वयातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला ह्या योजनेच्या लाभार्थी आहेत. म्हणजे या महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्या महिलेचे किमान वय किती पाहिजे, एकवीस वर्षे आणि कमाल किती, साठ. एकवीस ते साठ दरम्यानच्या महिला पात्र असतील. आता योजनेच्या लाभार्थींची पात्रता खाली दिलेली आहे. बघा बघा पात्रता आणि अपात्रता दोन्ही पण इथे दिलेली आहे. अगोदर आपण पात्रता पाहू काय काय. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. बघा, ती महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा निराधार महिला असणे आवश्यक आहे. तिचे किमान वय एकवीस वर्षे पूर्ण आणि कमाल साठ वर्षे पूर्ण आवश्यक आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. बघा, जर बँक खाते नसेल तर ही योजना पात्र ती महिला नसेल. त्यामुळे त्या महिलेचं, कारण ही जी दीड हजार रक्कम आहे ती फक्त त्या महिलेच्याच बँक खात्यात जमा होणार आहे, कुटुंबाच्या इतर कुठल्याही सदस्याच्या नाव नावाने ती रक्कम जमा होणार नाही. तसेच सर्वात महत्त्वाची अट म्हणजे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजे कुटुंब म्हणजे ती महिला, तिचे पती, तिचे जे कोणी मुलेबाळं असतील त्या सर्वांचं कु एकूण उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजे ते कुटुंब, त्या सर्व कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असेल तरच या योजनेचा लाभ घेता येईल. आता या योजनेच्या अपात्रतासुद्धा खाली दिलेल्या आहेत बघा. हे बघा, या योजनेच्या अपात्रता काय आहेत की अपात्रता त्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावी. ज्या जर जास्त असेल तर तो अपात्र ठरणार. त्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसावा, म्हणजे ज्या त्या कुटुंबातील आयकर म्हणजे प्रत्यक्ष कर जो कोणी भरत असेल तर ते अपात्र. तसेच त्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी वगैरे किंवा सरकारच्या कुठल्याही नोकरीत असतील. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजारपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर, ज्या महिलेला दीड हजारापेक्षा जास्त रक्कम भेट असेल भेटत असेल इतर योजनेअंतर्गत तर ती महिला अपात्र असेल. त्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार, खासदार असतील तर, त्या कुटुंबातील सदस्य भारत सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, इतर उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक असतील तर, त्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तर, हे एक महत्त्वाचं आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे म्हणजे कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तर ते कुटुंब या योजनेसाठी पात्र नाही. ओके. तसेच आणखी काय दिलेले आहे की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे ते कुटुंबातील सदस्य यासाठी पात्र नाहीत. चारचाकी वाहनामध्ये ट्रॅक्टर वगळून म्हणलेले आहे, म्हणजे तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर चालतं, मात्र चारचाकी इतर समजा फोर व्हीलर तुमची एखादी गाडी वगैरे असेल तर चालणार नाही, फक्त ट्रॅक्टर असेल तर चालतं. तर अशी हे पात्रता आणि अपात्रता पाहिल्यात. आता सदर योजनेसाठी लाभ घेण्यासाठी खाली आता आपण कागदपत्रे पाहणार आहोत. पात्रता पाहिल्या, अपात्रता पाहिल्या, आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे कोणते पाहिजे ते आता आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम ते योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. जर एखाद्या महिलेला अर्ज ऑनलाईन करता येत नसेल तर ती अंगणवाडीमध्ये जाऊनसुद्धा ऑफलाईन अर्ज करण्या करता येतो. लाभार्थीचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे, म्हणजे त्या महिलेचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्राचं महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल पाहिजे, म्हणजे नॅशनॅलिटी.
त्यानंतर जन्मदाखला पाहिजे, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे, वार्षिक अडीच लाखपेक्षा कमी असलेले उत्पन्न त्याच्यावर पाहिजे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे तुम त्या त्या झेरॉक्सवर बँक खाते, अकाउंट नंबर वगैरे, तुमचं नाव, तुमचा फोटो सर्व दिसलं पाहिजे. त्याची त्या बँक बँक पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स पाहिजे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे फोटो, त्यानंतर रेशन कार्ड आणि त्या रेशन कार्डवर त्या महिलेचं नाव पाहिजे. आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे एक हमीपत्र, तुम्हाला हमीपत्र द्यायचं आहे की वरील सर्व या योजनेच्या ज्या काही अटी असतील त्या मला मान्य आहेत असं हमीपत्र. तर हे आठ कागदपत्रे इथे तुमच्याकडे पाहिजे. आता खाली लाभार्थ्याची निवड वगैरे कशी होईल, काय होईल ते सर्व दिलेलं आहे. बघा, इथे कार्यक्षेत्र दिलेले आहेत, ग्रामीण भागात कशी होईल, शहरी भागात कशी होईल, हे सर्व इथे दिलेले आहे. बघा, ग्रामीण भागात अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा, ग्रामपंचायत ग्रामसेवक वगैरे याच्यावर निवड करता करतील ते. नागरी भागात सुद्धा तसंच आहे. त्यानंतर खाली नियंत्रक अधिकारी योजनेचे, त्यानंतर योजनेची कार्यपद्धती, अर्ज करण्याची पद्धत. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्याची पद्धत इथे दिलेली आहे. योजनेची कार अर्ज करण्याची पद्धत बघा, योजनेत अर्ज अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्रावर, म्हणजे बघा आपल्या तालुक्यात ठिकाणी हे सेतू सुविधा केंद्र असतात, तिथे जाऊन अर्ज तुम्हाला करता येईल. पात्र महिलेशी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल किंवा ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा बघा अंगणवाडी केंद्रातील बाल विकास प्रकल्प अधिकारी वगैरे यांच्याकडे करता येईल. तुम्ही अंगणवाडी केंद्रात गेला तर तुम्हाला सर्व तिथे अर्ज कसा करायचा, काय कोणते डॉक्युमेंट लागतील ते सर्व तिथं तुमच्याकडून माहिती घेतली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल, ते तुम्हाला पैसे मागतील मात्र पैसे द्यायचे नाही. अंगणवाडीमध्ये तुम्हाला विनामूल्य असेल, ऑनलाईनसाठी काही ते ऑनलाईन चार्ज घेऊ शकतात, त्यांचे सु त्यांचे चार्ज वगळता इतर कुठलेही चार्ज तुम्ही त्यांना देऊ नये. ओके, तर अशी होती आप आक्षेपांची पावती वगैरे. अंतिम प्रकाश बघा, लाभार्थी रकमेचे वितरण योजनेची प्रसिद्धी ही खाली तुम्ही वाचून घेऊ शकता. यासाठी समिती नेमलेली राज्यस्तरीय समिती. त्यानंतर खाली हां संबंधित आता पहिला हप्ता वगैरे कधी दिला, हां बघा इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं योजनेची अंमलबजावणीची कार्यमर्यादा बघा, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात एक जुलैला अर्ज सुरू होणार आहेत. एक जुलैपासून अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै. बघा, एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंत अर्ज करायचे आहेत.
त्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशित होणार आहे सोळा जुलै. त्यानंतर तात्पुरती यादीतील तक्रारी हरकती प्राप्त करण्याचा कालावधी सोळा जुलै ते वीस जुलै असेल. म्हणजे अर्ज केल्यानंतर तुमचं जर नाव आलं नाही तर तुम्ही वीस जुलैपर्यंत तक्रार करू शकता. तक्रार हरकत निराकरण करण्याचा म्हणजे त्या तक्रारींचे तीस जुलैपर्यंत सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातील आणि अंतिम यादी एक ऑगस्ट रोजी प्रकाशित केली जाईल. म्हणजे जे जे पात्र ठरले या योजनेसाठी त्या सर्वांची अंतिम यादी एक ऑगस्टला पात्र प्रकाशित केली जाईल. लाभार्थी बँकेचे ई के वाय सी करणे दहा ऑगस्टपर्यंत ई के वाय सी केले जाईल. लाभार्थीचा निधी हस्तांतर पहिला पहिला हप्ता म्हणजे पहिली रक्कम ही चौदा ऑगस्ट रोजी लाभार्थ्याच्या बँक अकाउंटला जमा केली जाईल. पहिला हप्ता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यानंतर महिन्याची देय रक्कम, त्यानंतर प्रत्येक महिन्याला पंधरा तारखेपर्यंत ती रक्कम बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. पहिला निधी कधी येणार आहे? पहिला पहिला महिन्याची रक्कम दीड पहिले दीड हजार कधी येणार? चौदा ऑगस्ट. त्यानंतर प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत दीड दीड हजार येत जाणार. तर अशा प्रकारे होती ही योजना. योजना सुरू झाल्यानंतर त्याच्यावर ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा याची सर्व यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.